निवडणुकीच्या रणधुमाळीत आता राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले. शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार लता धनंजय म्हात्रे आणि बाळू वारा पराग भोपी यांच्या प्रचारासाठी चिंध्रण गावामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी उपस्थित जनसमुदायाचा उत्साह पाहता विजय आमचाच आहे असा ठाम विश्वास नेत्यांनी व्यक्त केला. विशेष म्हणजे विरोधकांचे वर्चस्व असलेल्या गावात जाऊन शेकापच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी भव्य रॅली काढली. डी बी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या शक्ती प्रदर्शनाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या घोषणांनी संपूर्ण गाव परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी बोलताना जगदीश गायकवाड यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार टीका केली आहे. भाजपच्या धोरणांमुळे सर्वसामान्यांचे कसे नुकसान होत आहे याचा पाढाच त्यांनी वाचलाय. आम्ही इथे कमळ फुलू देणार नाही, हा शेकापचा गड आहे आणि तो अभेद राहील असा घणाघात गायकवाड यांनी केला. या सभेला चिंध्रण गावातील ग्रामस्थ, महिला आणि तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शक्ती प्रदर्शनामुळे विरोधकांच्या गटात अस्वस्थता पसरली असून शेकाप महाविकास आघाडीचे पारडे आता जड झाल्याचे चित्र दिसते. महाराष्ट्र आरसा न्यूजसाठी संपादक सोमनाथ खिलारे यांचा रिपोर्ट.
बालू वारा जो आहे तो आदिवासी भागात काम करणारा एक चांगला कार्यकर्ता आहे, अत्यंत गरीब आहे. आणि बघा खटारे त्याची निशाणी आहे, माझी सगळी आदिवासी बहिणी आहेत. तर बालू वारा हा वाऱ्यासारखा धावणार आहे आणि हा जो खटारा घेऊन धावणार आहे त्यामुळे छकडा जिंकणार हा निश्चित झालेला आहे. चिंध्रणच्या ज्या
मतदारसंघ
मतदारसंघामध्ये त्यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही, कारण हा खटारा मी पुन्हा एकदा सांगतो दिबा पाटलांचा खटारा आहे. हा जो खटारा आहे दत्तूशेठ पाटलांचा खटारा आहे, हा खटारा बाळाराम पाटलांचा खटारा आहे, हा खटारा अरविंद म्हात्र्यांचा खटारा आहे आणि हा खटारा या चिंध्रण मतदारसंघाचा, वावजान मत वावजे मतदारसंघाचा वावजान पराग आहे ना, म्हणजे एवढ्या मात्र निवडून येईल सांगताच येणार नाही. त्यामुळे ही परिस्थिती आणि वारा तर थांबणार नाही. त्यामुळे लताताई निवडून आलेलीच आहेत, लताताई बद्दल काही वाद नाही, कारण बाळू या डीबी म्हात्रे जो आहे लताताईंचे जे मिस्टर आहेत त्यांचा प्रत्येक गावात वाड्यात प्रत्येक सुखदुःखात सक्रिय सहभाग असतो. त्यामुळे डीबी भाई त्यांना म्हणतात, भाई तर मला पण म्हणतात, भाई सगळ्यांना आमच्या जयंत भाईंना भाई म्हणतात, पण डीबीचे काम करण्याची पद्धत आणि त्याला साक्षीदार सरपंच स्वतः आहेत, म्हणजे ही परिस्थिती आहे. आणि त्यामुळं इथला आदिवासी माणूस आपला मत, इथला दलित माणसांची पूर्ण जबाबदारी मनोहर कांबळेंकडे दिलेली आहे. जेवढ्या काय वाड्या आहेत, जेवढ्या दलित वस्ती आपण जाणं आणि तिथं जाऊन लोकांना कन्व्हिन्स करणं की दोन नंबरचा बटन दाबा. या चिंध्रणच्या ज्या मतदारसंघात वावंजाच्या दोन गणामध्ये आहे त्या दोन नंबरचं बटन दाबून लताताई, त्याच्यानंतर पराग आणि आमचा वारा बाळू वारा, बालू वारा असा वारा सोजन निघेल ना, चक्रीवादळ आणि चक्रीवादळ, बालू वाऱ्याचं चक्रीवादळ बघा येत्या निवडणुकीत तुम्हाला दिलं बालूचा वारा नाही देणार इथं कमलाला थारा.
जोरात चालू आहे चिंध्रण गावामध्ये आणि त्या.
प्रसंगी आपण पण आला. आताच आपल्याबरोबर जगदीश भाई प- अं, भाई पण आले, तर त्यांनी मग मस्तपैकी एकदम कमिटमेंट केली. काय सांगाल याबद्दल आणि उमेदवाराला तुम्ही कसं मार्गदर्शन कराल?
आम्ही आज अ, रायगड जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत येत्या सात तारखेला, त्याच्यासाठी लता देवी म्हात्रे यांच्या प्रचारात तसेच अ, पराग भोपी आणि अ, वारा बालू अ, यांच्या प्रचारार्थ आम्ही आलेलो आहोत.
बालू बालू
आणि या चिंद्रमध्ये येण्याचं कारण आणि उद्देश एकच होते. आज तुम्हाला माहिती आहे, Taloja M I D C extension वाढवण्यात आलेलं आहे आणि चिंध्रण इथं Taloja M I D C भूसंपादित जागा घेतलेली एम I D C साठी. लोकांची एक अपेक्षा होती, त्यावेळी तीन लाख चार लाख रुपये लोकांनी सरसकट देण्याचा विचार केला का तर मला इथे रोजगार मिळेल, मला इथे नोकरी मिळेल, हा उद्देश ठेवून त्या इथे. पण ही एम I D C आणि या अशा अशा पद्धतीने तलोजा एम I D सीचा एक्सटेन्शन झालेला आहे आणि त्याच्यात चिंध्रण हा गाव घेतल्यामुळे भूसंपाद चिंध्रण, क- कानपोली या भागा परिसरामध्ये आणि लोक तीन ते चार लाख रुपयामध्ये जमीन दिली का मला नोकरी लागेल, मला रोजगार मिळेल, व्यवसाय मिळेल, हा उद्देश ठेवून लोकांनी जमीन दिल्या. परंतु ही फक्त इथल्या नागरिकांची फसवणूक केली या दलाल लोकांनी. विशेष म्हणजे का याही पूर्ण अदानीलाही जमीन दिली, पंधरा पंधरा लाख रुपये अं, स्क्वेअर स्क्वेअर मीटर म्हणजे गुंठाने दिले.
गुंठ्याने.
आला लक्षात ना, म्हणजे पंधरा लाख रुपये अं, एक अं, गुंठा झाला ह्यो. आज जर तलोजा एम I D C मध्ये गेले चाळीस ते पन्नास लाख रुपये गुंठाने जमीन घेतली जातो. म्हणजे हा तफावत किती मोठा, हा फार मोठा माझं म्हणणं सीआयडी लावण्यासारखा हा कारभार आहे. एवढा मोठा भ्रष्टाचार इथले एम I D C आणि इथल्या दलालाही केलेले, कोणासाठी केलेले आहे तर या सत्तेमध्ये जिल्हा परिषदमध्ये पैसा कसा वाटप करता येईल अशा उद्देशाने हे लोकांनी केलेले मोठं षडयंत्र आहे आणि भ्रष्टाचार आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे काल आरोप केलेला होतं, तुम्ही बोलत होते का इथे आम्ही शेतकरी कामगार पक्ष आणि विकासा म्हणूनच सांगावं. अहो मी इथला रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष झालेला आहे म्हणून तुम्हाला एक उदाहरण आणि अध्यक्ष अं, ताई आमच्या होत्या, म्हणजे जगदीशभाईंच्या मिसेस कविता अं, गायकवाड या अध्यक्ष होत्या.
मी अध्यक्ष आहे.
आणि यावेळी तुम्हाला नितलास पासून सांगतो, नितलासला जे पाण्याची टाकी आहे ती सुद्धा त्यावेळी रायगड जिल्हा परिषदमधून आपण केली. नितलासला कॉन्क्रीटचा रस्ता त्यावेळी पहिला मंजूर वीस लाख रुपयाचा अरविंद म्हात्रेंनी त्यावेळी भूमिपूजन करून कंप्लीट सुद्धा केला, तो सुद्धा आम्ही आज वावजामध्ये गेलं, वावजामध्ये मुस्लिम समाजाचा माझा बांधव शिकला पाहिजे म्हणून उर्दू शाळा तिथे टाकली. पुन्हा तिथं तिथं पशु दवाखाना सुद्धा आम्ही एक केलं. पुन्हा तुम्ही आज जर मोरब्याला गेलं आलं तुम्ही तर मोरब्याला सुद्धा पशु दवाखाना केलं. पाण्याची टाकी तशी तोंडराला केली, तशी ना इथे चिंद्रला सुद्धा आम्ही पाण्याची टाकी दिली, म्हणजे कोलकाला सुद्धा त्यावेळी पाण्याची टाकी पाण्याची टाकी आम्ही मंजूर केली. हे विकासाचं काम आम्हाला शिकू नये. शेतकरी कामगार पक्ष आणि ज्यावेळी आघाडी होती जगदीशभाईच्या ताई आमच्या कविता ताई अध्यक्ष होत्या, हे आम्ही विकासाला कधी घाबरलो नाही. विकासाला आम्ही नेहमी पुढे जाऊन काम करणारे लोकप्रतिनिधी होतो. म्हणून आम्ही ठामपणाने मी चिंद्रमध्ये बाईट ऐकली म्हणून मी चिंद्रमध्ये बोलायला आलो. तर हे आम्ही केलंय म्हणून आम्ही दाखवायला आलो. आम्ही का दलाल नाहीयेत, हे दलालांना दाखवण्यासाठी आम्ही.
आपल्या सोबत आहे, काय म्हणणार तुम्ही आज?
आदरणीय अरविंदजी हे रायगड जिल्हा परिषदेमध्ये एक नंबरचे प्रवक्ते म्हणून मानले जायचे आणि विकासाचं काम अरविंदला किंवा बालूशेठला कोणी शिकवण्याची गरज नाही. विकास जो केलेला आहे तो केलेलाच आहे. कालचे पावटे आलेले आहेत. आता या पावट्यांना वाटतं की एअर आमचाच बाहेर निघतो, त्यामुळं <laughs> परिस्थिती वेगळी आहे. कामं केली कोणी या ठिकाणी, जी कामं केली ती इथल्या मूळच्या शेतकरी कामगार पक्षाने केली. आज जी जी स्मार्ट सिटी जर म्हटलं, ते सांगतात ना विकासाचा मुद्दा, तर स्मार्ट सिटी जर म्हटला तर स्मार्ट सिटीचे एवढे पैसे गेले ना, चांदीची पत्र गावात लावली असते ना, चांदीची पत्र, त्याचा रस्ता झाला असता. हे काय भ्रष्टाचाराच्या संदर्भात आम्हाला सांगतील.
त्यांच्या प्रचार रॅलीला राहुल बायलेला आणायला लागतं पाहिजे.
आता राहुल भाई जे आहे ते बैलगाड्याचे शर्यती शौकीन आहेत, पण आपली निशाणी काय माहितीये का?
चक्रा खटारा.
हे पहिला छकडा कोणाचा आहे?
आपला.
राहुल भाई काय ते बैलांवर प्रेम करणारे लोक आहेत आणि आपण माणसांवर प्रेम करणारे लोक आहेत. त्यांनी तो प्रेम करावा ना, आणि प्राणी मात्रावर प्रेम करावा. ते असे या मतदारसंघात कोणी आले तरी फरक पडत नाही, कारण मतदारसंघ शेतकरी कामगार पक्षाचा हा बालेकिल्ला आहे. उद्या या प्रक्रियेमध्ये आपल्याला आपला परमभाग्य असं समजतो की दिबा पाटील साहेब आणि आदरणीय आमच्या नावड्याचे दत्तू शेठ तात्या यांची निशाणी आज यो खटारा पुन्हा मिळालेला आहे. ही सर्वात मोठा विजयाचा हा सिम्बॉलिक चिन्ह आहे, मी सांगू शकतो. आणि म्हणून आणि नंबर दोन आहे, उमेदवारांचे नंबर किती आहे?
दोन.
दोन, म्हणजे व्यक्ती आहे, त्यामुळे दोन नंबरचं बटन दाबून पराग असेल, वारा असेल किंवा लताताई असेल, आणि तो वारा जो आहे आमचा बालूशेठ वारा, यो वाऱ्यासारखा छकडा घेऊन पळणार आहे आणि कमलाला त्या छकड्याच्या खाली तुडवणार आहे. एवढे त्या वाऱ्याची ताकद आहे. आणि म्हणून तो वारा आमचा म्हणजे जसा छकड्याच्या शर्यती असतात ना, सूत सूत पण मागे राहणार नाही, तर हा मीटराने मागे टाकेल असा त्या वारा आहे. आणि आमचा हा आदिवासी माणूस यो प्रत्येक लाईटीचा विषय असू दे, पाण्याचा विषय, सातत्याने लढणारा वारा, आणि म्हणून वाऱ्यासारखा पडणार आहे. आणि हा छकडा कमळा कमळ तुडवून पुढे जाणार आहे, तुडवून. कारण छकडा म्हणजे काय, छकडा जाणार तो काय ऐकतो कोणाच्या बापाला, बैलच तिथे काय थांबतात, त्यामुळं
त्याच्यामध्ये वारा एक उमेदवार आहे, नक्कीच वारा येईल आणि.
वाऱ्यासारखा छकडा पळेल.